पार्थ बरा व्हावा म्हणून काव्याने देवी आईच्या मंदिरामध्ये स्वतःच्या हातामध्ये जळता कापूर धरलेला असतो आणि त्याचेच फळ तिला मिळते, म्हणजेच पार्थ शुद्धीवर येतो आणि चांगला होतो. आता लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागाचा रिव्ह्यू आपण इथे पाहत आहोत. आता इथे पार्थ शुद्धीवर आलेला असतो आणि काव्या काव्या अशी हाक मारत असतो. आता ही हाक मंदिरामध्ये काव्यापर्यंत पोहोचलेली असते, पण काव्याला तर असं वाटत असतं की मला भासच होत आहे. आता इकडे मंदिरामध्ये काव्याचे सगळे दिवे लावून झालेले असतात आणि एक दिवा तिच्याजवळ उरलेला असतो. एवढ्यातच जोरदार वादळ सुटतं आणि सगळे दिवे फडफडायला लागतात, म्हणजे विजायला लागतात. आता काव्या त्या दिव्यांना विझण्यापासून थांबवत असते, पण काहीच होत नाही, सगळे दिवे विझतात. आता काव्या देवीला म्हणते, देवी आई असं का वागतेस ग माझ्याबरोबर? आता हे नवीन वादळ का आणत आहेस तू? अगं पार्थ देशमुख बरे व्हावे म्हणूनच मी तुझ्याकडे प्रार्थना करत आहे ना. आता काव्या दिवे विझण्यापासून थांबवण्याचा खूप प्रयत्न करत असते. इकडे हॉस्पिटलमध्ये पार्थचे हार्टबीट थांबलेले असतात, म्हणजे त्याचा श्वास थांबलेला असतो. एकंदरीत आता पार्थ नाहीसा झालेला असतो. आता इकडे काव्या दिवे वाचवण्याचा प्रयत्न करत असते, त्यावेळेला तिच्या हातामध्ये जी थाळी असते त्या थाळीमध्ये एक दिवा शिल्लक असतो. तो दिवा पटकन तिच्या हातून खाली पडतो आणि त्या दिव्याचे दोन तुकडे होतात. मात्र त्या दिव्यातील वात अजून तशीच जळत असते. आता काव्या जळत असलेल्या त्या वातीकडे पाहते आणि आता मात्र काव्याला गुरुजींचं बोलणं आठवतं. म्हणजे गुरुजी म्हटलेले असतात की शेवटी सगळं तुझ्याच हातात आहे, तुला अग्निपरीक्षा नाही तर सुवासिनीची सत्व परीक्षा द्यावी लागणार आहे. आता पार्थचं असं हार्टबीट थांबलेलं असतं, म्हणजे डॉक्टरांनी सॉरी असं सांगितलेलंच असतं. आता मानिनी तर पार्थ अशी जोरात ओरडते आणि चक्कर येऊनच खाली बसते. आता इथे सगळेच खूप जोराने रडायला लागतात आणि सगळ्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. आता नंदिनी हे ऐकून पटकन पार्थजवळ पळत येते. आता पार्थ संपलेलाच असतो. हे पाहून नंदिनी खूपच रडायला लागलेली असते. ती म्हणत असते, पार्थ हे असं कसं तुमच्यासोबत झालं? नाही नाही, हे होऊच शकत नाही, उठा पटकन उठा पार्थ, उठा पार्थ उठा, तुम्ही असं नाही जाऊ शकत, तुम्हाला अजून काव्यासोबत भरपूर आयुष्य जगायचं आहे. आता नंदिनी खूपच रडत असते. ती पार्थसमोर हात जोडते आणि म्हणते, उठा उठा पार्थ, प्लीज उठा. आता नंदिनी पार्थला गदागदा हलवत असते, पण पार्थ शांतच पडलेला, म्हणजे संपलेलाच दाखवलेला आहे. आता नंदिनी म्हणते, पार्थ तुम्हाला काव्याची शपथ आहे, उठा उठा पटकन. आता नंदिनी देवीला प्रार्थना करते, देवी आई तूच काहीतरी कर ग आता. इकडे मंदिरात मात्र काव्याने ती जळत असलेली वात स्वतःच्या हातावर घेतलेली असते आणि देवी आईकडे पाहतच असते. आता हातामध्ये ती वात जळत असते. काव्याला वेदना होत असतात, पण ती त्या सगळ्या वेदना सहन करते. आता इकडे काव्या ती वात हातात धरून उभारलेलीच असते. तेवढ्यातच त्या मंदिरामध्ये जीवा आलेला असतो. आता जीवा त्या मंदिरामध्ये वर पायऱ्या चढून येत असतो, त्यावेळेला तिथे त्याला दिवे कुणीतरी पेटवले आहेत असं दिसत असतं, पण ते दिवे सगळेच विझलेले असतात. आता जीवा त्या दिव्यांकडे पाहतच मंदिरामध्ये येत असतो. आता काव्या इथे हातामध्ये जळती वात धरून उभी आहे. तिकडे नंदिनी तर खूप पार्थसमोर बसून रडत आहे. आता मानिनी तर पूर्णपणे गळूनच गेलेली असते. सगळेजण खूपच रडत असतात, जणू त्यांच्यावर संकटाचा डोंगरच कोसळला आहे. आता त्या मंदिरामध्ये जीवा आलेला असतो आणि जीवा पाहतो तर काय, काव्या तिथे उभी असते. आता जीवा म्हणतो, काव्या इथे? आता जीवा काव्याला नीट पाहत असतो. आता काव्याने हातामध्ये वात धरलेली असते ते जीवा पाहतो. बापरे, आता इकडे हॉस्पिटलमध्ये पुन्हा काव्या म्हणून पार्थला शुद्ध आलेली असते. काव्या काव्या असं पार्थ म्हणत असतो. ते पाहते नंदिनी. आता नंदिनी तर चांगली आश्चर्यचकित झालेली असते. आता नंदिनी पार्थची अशी हालचाल पाहून हसायला लागते, खूपच खुश होते आणि बाहेर पळत जाते आणि म्हणते, डॉक्टर डॉक्टर, मी पार्थच्या हातांची हालचाल पाहिली आहे, पटकन पहा. आता नंदिनी डॉक्टरांना असं सांगत आहे पाहून मानिनी पटकन उठते आणि काय काय बोललीस तू असं म्हणत असते. ती खूपच खुश झालेली असते. आता सगळ्यांनीच तोंडाला हात लावलेला असतो, म्हणजे अरे हे कसं शक्य झालं असं सगळ्यांना वाटत असतं. आता इकडे डॉक्टर पुन्हा पार्थला ऑक्सिजन लावतात. बापरे, कसला भयंकर सीन दाखवला आहे. आता इकडे मंदिरामध्ये काव्याच्या हातामध्ये अजून सुद्धा वात जळत असते. आता ऑपरेशन थिएटरमधून डॉक्टर बाहेर येतात आणि सगळ्यांना सांगू लागतात, पार्थ मरणाच्या दारातून परत आला आहे. हे ऐकून सगळेजण खूपच खुश झालेले असतात. आता डॉक्टर म्हणतात, त्यांची तब्येत व्यवस्थित आहे, त्यांना आम्ही ICU मध्ये शिफ्ट केलं आहे, पण का माहीत मला एक क्षणासाठी असं वाटलं की त्यांना मरणाच्या दारातून कोणीतरी परत खेचून आणलं आहे. माणूस मेल्यानंतर परत जिवंत होणं म्हणजे केवळ अशक्यच आहे. आता डॉक्टरांचं हे बोलणं ऐकून मानिनी म्हणते, देवाचीच कृपा झाली आमच्यावर. आता ते डॉक्टर म्हणतात, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे, ती म्हणजे पार्थने ज्यावेळेला शेवटचा श्वास घेतला त्यावेळेला तो काव्याच म्हणत होता आणि ज्यावेळेला तो शुद्धीवर आला त्यावेळेला तो काव्याच म्हणत होता. या काव्या कोण आहेत? आता विक्रम म्हणतात, काव्या म्हणजे पार्थची बायको आहे, आमची सुनबाई आहे. त्यावेळेला डॉक्टर म्हणतात, कदाचित त्यांचीच प्रार्थना फळाला आली आहे असं सांगून डॉक्टर तेथून निघून जातात. आता विक्रम नंदिनीला म्हणतात, नंदिनी जीवाला फोन करून सांग पार्थ व्यवस्थित आहे. आता नंदिनी हो म्हणते आणि जीवाला फोन लावत असते. आता इकडे जीवा पाहत असतो काव्याच्या हातामध्ये वात जळत आहे आणि त्याला खूपच आश्चर्य वाटत असतं. तेवढ्यातच त्याचा फोन वाजतो आणि तो फोन असतो नंदिनीचा. आता नंदिनी सांगत असते, जीवा पार्थची तब्येत अगदी व्यवस्थित आहे. नंदिनी म्हणते, जीवा आपले पार्थ परत आले आहेत. त्यावेळेला जीवा ऐकून म्हणतो, काय खरंच? आता नंदिनी म्हणते, त्यांच्या शरीराची हालचाल थांबली होती, त्यांचा श्वास थांबला होता, पण काय चमत्कार झाला, पार्थ आपले परत आले आहेत. आता जीवा म्हणतो, हो हो खरंच चमत्कार झालाय. आता तो फोनवर बोलत बोलतच काव्याकडे पाहत असतो आणि नंदिनीला म्हणतो मी आलोच लगेच म्हणून फोन कट करतो. आता तो फोन ठेवतो आणि लगेच धावत काव्याकडे जातो. आता काव्याला जीवा मोठ्या सुरातच सांगतो, अगं काव्या, पार्थ दादा शुद्धीवर आला आहे. पण काव्याला काही शुद्धच नसते, ती देवी आईकडे पाहत हातामध्ये जळती वात धरूनच मग्न असते. आता जीवा तेथीलच एक दिवा घेतो आणि काव्याच्या हातावरील वात त्या दिव्यामध्ये घालतो. आता काव्या जीवाकडे पाहत असते, तिला जीवाने बोललेलं काहीच ऐकू आलेलं नसतं. आता जीवा पुन्हा म्हणतो, काव्या अगं पार्थ दादा शुद्धीवर आला आहे, तुला ऐकू येतंय का? आता काव्या तोंडालाच हात लावते आणि रडत म्हणते, खरंच पार्थ शुद्धीवर आलेत का? त्यावेळेला जीवा म्हणतो, अगं हो हो, खरंच शुद्धीवर आला आहे आणि तोही तुझ्यामुळेच आला आहे. आता काव्या पुन्हा देवी आई समोर हात जोडते आणि आभार मानत असते देवी आई असं म्हणून. आता दोन्ही हात एकत्र आल्यानंतर तिच्या हाताला जोरदार कळ येते आणि ती पटकन हात धरून खालीच बसते. आता काव्या हात धरूनच आई ग आई ग अशी करायला लागते. त्यावेळेला जीवा पाहतो तर काय, काव्याच्या हाताला जखम झालेली असते. आता काव्या ती जखम जीवापासून लपवण्याचा प्रयत्न करत असते. नाही नाही, काही नाही झालं, काही सुद्धा झालं नाही. आता जीवा म्हणतो, बरं ठीक आहे, चल चल आपण आता पार्थदादाकडे हॉस्पिटलला जाऊया, तुला देखील पार्थदादाला पाहायचंच आहे, मला माहीत आहे, चल चल पटकन जाऊया आपण. आता काव्या देखील पटकन उठतच असते. तेवढ्यातच तिला मानिनीचं बोलणं आठवतं, ज्यामध्ये मानिनी म्हणालेली असते, तू पार्थला भेटायला जायचं नाहीस. त्यावेळेला काव्या म्हणालेली असते, काही जरी झालं तरी मी पार्थना भेटायला जाणार. त्यावेळेला मानिनी म्हटलेली असते, तू पार्थला भेटायचं नाहीस, तुला पार्थची शपथ आहे.
त्यावेळेलाच
आता काव्याला हे आठवल्यानंतर पटकन ती म्हणते, नाही नाही, मी हॉस्पिटलला नाही येऊ शकत, मला तिथे कितीही यायची इच्छा असली, मला त्यांना पाहायची इच्छा असली तरीसुद्धा मानिनी काकूंनी मला तिथे येण्यापासून बंदी घातली आहे. आता जीवा म्हणतो, अगं पण का? त्यावेळेला काव्या म्हणते, कारण मानिनी काकूंना असं वाटत आहे पार्थांची ही अवस्था फक्त माझ्यामुळेच झाली आहे. आता जीवा देखील चांगलाच चिडलेला असतो, म्हणतो मग आईला आज कळू देच, आज पार्थदादा मरणाच्या दारातून तुझ्यामुळे बाहेर आला आहे, एका आईला तिचा मुलगा तुझ्याचमुळे परत मिळाला आहे हे देखील तिला कळू दे असं म्हणून जीवा काव्याच्या हाताला धरून चल म्हणत असतो. तरी सुद्धा काव्या नाही, मी येणार नाही असं म्हणत असते. नाही रे, मानिनी काकूंना मी तिथे गेलेलं आवडणार नाही. आता जीवा म्हणतो, आणि तू जर तिथे नाही गेलीस तर ते मला आवडणार नाही. आता जीवा काव्याच्या हाताला धरूनच तिला उभं करतो आणि चल असं म्हणतो आणि म्हणतो, तुला आता दादाजवळ जाण्यापासून कोणीही थांबवू शकत नाही.
नाही.
आता जीवा काव्याला हॉस्पिटलकडे घेऊन येतच असतो. तेवढ्यातच नंदिनी इकडे म्हणत असते, बाबा कधीपासून काव्याचा फोन ट्राय करत आहे, काव्या फोनच उचलत नाही. आता पुन्हा ती मानिनी बोलायला सुरू करते, अगं का का काव्याला बोलवायचं आहे? आता हे ऐकून विक्रम म्हणतात, मानिनी काय चाललंय ग तुझं, का तिला बोलवायचं नाही? आता विक्रम म्हणतात, अगं तिला आता तरी येऊ दे इथे. त्यानंतर मानिनी म्हणते, अहो तिने काय केलंय माहीत नाही तुम्हाला.
आता विक्रम म्हणतात, अरे मिथून तूच समजाव रे तुझ्या वहिनीला, मला तर हिचं वागणं अजिबात आवडत नाही. मला काय जीवा जरी इथे असता ना तर त्याला सुद्धा हे वागणं आवडलंच नसतं. तेवढ्यातच इथे आता जीवा काव्याला घेऊन आलेला असतो. काव्याच्या हाताला जीवाने धरलेलं असतं. आता काव्या तिथे आले आहे हे मानिनी पाहते. आता सगळेच पाहतात. नंदिनी मात्र खुश झालेली असते तिला पाहून. बापरे, कसला सीन दाखवला आहे इथे. जीवा काव्याच्या हाताला धरून वडत घेऊन येत असतो, म्हणजे पार्थकडे जात असतो. आता ही मानिनी उठते की आणि लगेच आडवा हात धरते. आता तोच मानिनीचा हात पाठीमागे सारतच जीवा काव्याला घेऊन पार्थकडे जातो. जीवाचं हे वागणं पाहून मानिनीला थोडासा राग आलेला असतो, पण जीवा काही ऐकत नाही. पार्थजवळ काव्याला घेऊन जातोच. आता पार्थ समोर गेल्यानंतर काव्या त्याच्याकडे पाहतच राहते आणि पार्थ अशी हाक मारते. आता पार्थ अशी हाक ऐकल्यानंतर पार्थ पटकन डोळे उघडतो आणि काव्या असं म्हणतो आणि थोडासा उठून बसतो. आता जीवा म्हणतो, मरणाच्या दारातून परत आलायस बडे भैया. त्यावेळेला पार्थ म्हणतो, काव्यासाठी यावंच लागलं. आता काव्या पार्थकडे पाहतच असते आणि म्हणते, म्हणजे काय यावंच लागलं असतं, आणि जर नाही आला असतात ना तर असं बोट करून थोडीशी वेगळ्या सुरात बोलत असते. आता ती जीवाकडे पाहते. आता त्या दोघांना बोलण्यासाठी जीवा असं म्हणतो, मी आहे बाहेर, तुम्ही दोघं बोला. आता जीवा तेथून गेल्यानंतर काव्या रडायला लागते आणि डोळ्यातील पाणी हाताने पुसत असते. आता काव्या अशी रडत आहे पाहत असतो पार्थ. आता पाहता पाहता काव्याच्या हातावरील ती जखम दिसते. आता ती जखम पाहून काव्याचा हात पार्थ धरतो आणि म्हणतो, काय झालं आहे हे हाताला? आता जीवा बाहेर आल्यानंतर तिथे सगळेच असतात आणि सगळे सिरियस असतात. आता जीवा म्हणतो, अरे काय झालं सगळ्यांना, असे का सिरियस झालाय? आता आपला पार्थ दादा बरा होतोय. आणि काव्याला पाहून तर त्याच्या चेहऱ्यावर स्माईलच आली होती आणि काव्याला पाहून तो खऱ्या अर्थाने बरा झाला आहे. आता मानिनी उठते की थाड करून आणि रागानेच म्हणते, तू काय काव्याला आणण्यासाठी घरी गेला होतास का? मी तिला सांगितलं होतं तू इथे यायचं नाहीस म्हणून. आता जीवा म्हणतो, मला देखील हेच विचारायचं होतं की हे सगळं काय चाललं आहे. आता जीवा म्हणतो, आणि तिला इथे घेऊन आलायस म्हणजे तिने तर सर्वात आधी इथे असायला हवं होतं, ती पार्थ दादाची बायको आहे. नाही, पार्थ दादा कोमात गेल्यापासून मला असं वाटतच होतं की आपण सगळे इथे आहोत पण काव्या का नाही? अगं आई, मला तिच्याकडूनच कळालं की तू तिला सांगितलं होतंस इथे यायचं नाही म्हणून. आता विक्रम म्हणतात, हो हिनेच सांगितलं होतं इथे यायचं नाही म्हणून, हिनेच तिला बजावलं होतं की इथे यायचं नाही. पार्थच्या काळजीपोटी ती इथे यायला लागली होती, हिनेच पार्थची शपथ घालून तिला अडवलं. आता जीवा म्हणतो, काय आहे हे सगळं? अगं नॉर्मली अशा वेळेला सगळे लोक रुसवे फुगवे बाजूला ठेवून एकत्र राहतात आणि अशा वेळेला तू स्वतः पार्थ दादाची शपथ घातलीस. आता विक्रम म्हणतात, नाहीतर काय, कशी वागते काय वागते याचं भानच उरलेलं नाही तिला. अरे पार्थ ज्यावेळेला शुद्धीवर आला होता त्यावेळेला नर्स सांगायला आल्या होत्या की काव्याला पार्थला भेटायचं आहे. अरे पार्थ ज्यावेळेला शुद्धीवर आला ना त्यावेळेला त्याने काव्याचंच नाव घेतलं होतं आणि नर्स सांगत देखील होत्या की काव्याला त्यांना भेटायला पाठवा आणि पार्थ फक्त काव्याचंच नाव घेत होता. आता मानिनी म्हणते, हो घेत होता ना, पण तो कसाबसा शुद्धीवर आला होता म्हणून घेत होता. आणि पार्थ ज्यावेळेला पूर्ण शुद्धीवर येईल ना त्यावेळेला त्याचा त्याला पश्चाताप होईल. आता विक्रम म्हणतात पश्चाताप त्याला नाही तुला होणार आहे मानिनी. त्यावेळेला मानिनी म्हणते तुम्हा सगळ्यांना मी का चुकीची वाटते बरं? आता मानिनी म्हणते आत माझं मूल मरणाच्या दारात झुंजत होतं आणि इथे सगळ्यांनी कसं जरी वागलं तरी चालतंय, पण मी सगळा सारासार विचार करायचा. बाकीच्यांनी घड्याळासाठी आगीत उडी मारली तरी चालतंय, बाकीच्यांनी घर सोडलं तरी तुम्हाला चालतंय, पण चुकीची मी फक्त आहे. हा कुठला न्याय आहे? आता इथे जीवा म्हणतो एक एक मिनिट, आपण हॉस्पिटलमध्ये आहोत, आपण घरी नाही. आणि आई काय वागतेस तू, तू अशी नाही. आता मानिनी म्हणते जीवा तू यात पडू नको, तुला काहीही माहीत नाही. त्यावेळेला जीवा म्हणतो मग काय खरं आहे सांग ना. आता इकडे काव्याला भाजलेला आहे पाहून पार्थचा जीव कासावीस होतो आणि तो उठून बसतो. आणि त्यावेळेला काव्या म्हणते अहो काय करताय तुम्ही, उठून बसू नका, त्रास होईल तुम्हाला. त्यावेळेला पार्थ म्हणतो तुम्हाला भाजलेला आहे पाहून मला त्रासच होत. आता पार्थ म्हणतो काव्या किती लागले तुम्हाला ते?
आहे.
त्यावेळेला काव्या म्हणते नाही नाही मला काही नाही झालंय, मी ठीक आहे. आता पार्थ तिथलीच एक टूब घेतो आणि काव्याला हातावर लावत असतो. आता काव्या म्हणते अहो काही गरज नाही त्याची, मी बरी आहे, अहो मला झोंबेल, मी आहे ना फुंकर घालायला, असं पार्थ म्हणतो आणि हात हातामध्ये घेतो आणि ते औषध काव्याच्या हातावर लावतो.
ते.
आता काव्या मात्र पार्थचे हे प्रेम पाहून त्याच्याकडे पाहतच राहते आणि आजचा भाग इथेच थांबवला आहे. आता पुढील भागामध्ये जीवा मानिनीला सांगत असतो अगं पार्थ दादा शुद्धीवर यावा म्हणून हातावर जळता दिवा घेऊन उभी होती. आता विक्रम मानिनीला म्हणत असतात अजून देखील काव्याबद्दलचं तुझं हेच मत आहे का?
ती.
त्यावेळेला नंदिनी देखील म्हणत असते आता तरी आई तुम्ही काव्याबद्दलचं मत बदला. आता इकडे पार्थ काव्याला म्हणत असतो मला विश्वासच बसत नाही तुम्ही माझ्यासाठी हे केलं आहे आणि जरी मी गेलो असतो तर तुम्हाला काही फरक पडला असता. त्यावेळेला काव्या पटकन गालावर मारते. आता पुढील भागामध्ये नेमकं काव्याबद्दल मानिनीचं मत बदलतं का तेच पाहणार आहोत. चला तर हा रिव्ह्यू तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.